नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्रात भाजपला सर्वात मोठा धक्का. आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळणार दणदणीत यश. इंडिया टुडेचा धक्कादायक रिपोर्ट समोर. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान देशात लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण वातावरण तयार झालं आहे. विरोधी पक्ष काँग्रेसही आता आपल्या निवडणूक प्रचारात तयारीने उतरला आहे. तर पंतप्रधान मोदींच्या देखील सातत्याने सभा होत आहे. या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी भाजपसाठी 370 जागा आणि एनडीएच्या आघाडीसाठी 400 जागांचं लक्ष ठेवलं आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींसह भाजपचे संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे. परंतु दक्षिण भारतातील कर्नाटक राज्य वगळता इतर राज्यामध्ये भाजपची स्थिती अत्यंत दयनीय आहे. तीच परिस्थिती सुधारण्याचा ते प्रयत्न करत आहे. यासोबतच बिहार, पश्चिम बंगाल ही अशी राज्य आहेत की जिथे या लोकसभा निवडणुकीत भाजप एनडीएला कडव्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. या सगळ्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी एबीपी न्यूज आणि महाराष्ट्रात सर्वेक्षण केलं असून या सर्वेक्षणानुसार समोर आलेल्या आकडेवारीवरून भाजपला महाराष्ट्र राज्यामध्ये मोठा धक्का बसताना दिसत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपच्या नेत्यांचं मात्र टेन्शन वाढलं आहे. दरम्यान एबीपी न्यूज आणि सीवोटरच्या सर्वेनुसार महाराष्ट्रात भाजप एनडीए आणि काँग्रेस इंडिया आघाडीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये दोन्ही आघाडींना 41-41% मतदान मिळण्याची शक्यता आहे. तथापि गेल्या महिन्यात झालेल्या सर्वेक्षणाच्या आकडेवारीबद्दल बोलायचं झाल्यास एनडीएला 43% मतं मिळतील तर भारत आघाडीला 42% मतं मिळतील असा अंदाज आहे. म्हणजेच याचा अर्थ भाजपच्या मतदारांची टक्केवारी घसरताना दिसत आहे. दरम्यान ताज्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात इतर पक्षाच्या मतामध्ये वाढ झाली आहे. गेल्या महिन्यात झालेल्या सर्वेक्षणात इतर पक्षांना 15% मतं मिळतील असं दाखवण्यात आलं होतं, तर नवीन सर्वेक्षणात अन्य पक्षांना 18% मतं मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र या सर्वेक्षणात पक्षाने जिंकलेल्या मतदारसंघाबाबत कोणतीही आकडेवारी देण्यात आलेली नाही. मात्र या सर्वेच्या निकालाअंती भाजप पक्षाला राज्यात मोठा फटका बसणार असून दुसरीकडे एनडीए आणि महाविकास आघाडीला मात्र मोठा फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान महाराष्ट्रात 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एनडीएचा भाग होती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष यूपीए आघाडीचा भाग होते. मात्र 2019 विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जात सत्ता मिळवली. पण 2022 साली एकनाथ शिंदेंनी बंड केलं, ज्यामुळे उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि शिंदेंचं सरकार अस्तित्वात आलं. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन प्रमुख पक्ष फुटल्याने आता महाराष्ट्रातील राजकीय गणित बदलले आहेत. लोकसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये दोन स्वतंत्र गट निर्माण झाले आहेत. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एनडीएचा भाग आहे, तर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे इंडिया आघाडीचा भाग आहे. म्हणजे दोन्ही पक्षाचा एक गट एनडीए सोबत आणि दुसरा गट इंडिया आघाडीसोबत आहे. त्यामुळे या आगामी निवडणुकीमध्ये निश्चितपणे जोरदार टक्कर होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळापत्रकानुसार महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागांसाठी 5 टप्प्यात मतदान होणार आहे, जे 19 एप्रिलपासून सुरू होऊन 20 मे पर्यंत चालणार आहे. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यासाठी 19 एप्रिलला, दुसऱ्या टप्प्यासाठी 26 एप्रिलला, तिसऱ्या टप्प्यासाठी 7 मे रोजी, चौथ्या टप्प्यासाठी 13 मे रोजी आणि पाचव्या टप्प्यासाठी 20 मे रोजी मतदान होणार असून या निवडणुकीचा निकाल हा 4 जूनला लागणार आहे.